नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये अगदी हलवाईपेक्षाही टेस्टी, खुसखुशीत, जाळीदार आणि सर्वात सोप्या पद्धतीने Mysore pak दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत असेल, जे नवीन शिकत आहे त्यांनाही सहज जमेल. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी बघा दोनशे ग्रॅम बेसन घेतलेला आहे, म्हणजे अंदाजे एक वाटी घेतलेली आहे. तर एक वाटीचं मेजरमेंट ठेवायचं आहे किंवा वजनी म्हटलं तर वजनीसुद्धा तुम्ही मेजरमेंट ठेवू शकता. दोन्ही पद्धतीने मी सांगणार आहे. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, तर इथे एक वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी बघू शकता मी बेसन असं थोडंसं दाबून भरलं होतं, जास्तही दाबायचं नाही. आता एक वाटी तुपामधलं ह्यात अर्धे अर्धे पण लागत नाही, थोडेसे तूप ह्यातमध्ये घालायचे आहे आणि एक जीव करून इथं व्यवस्थितपणे बॅटरने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे जर टेक्स्चर कसं आलेलं आहे, तर याच पद्धतीने आलं पाहिजे. तर आणखीन थोडंसं इथं घट्ट वाटतंय तर आणखीन काही चमचे आपण ह्यात तूप घालूया, म्हणजे थोडंसं सैलसर हवंय. तर व्यवस्थित लक्षपूर्वक तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पहिल्यांदाच Mysore pak शंभर टक्के व्यवस्थित जमणार आहे. तर बघा थोडेसे तूप एखादा चमचाच घातलेला आहे. तर प्रत्येक गोष्ट परफेक्टली झाली तरच आपण जे काही रेसिपी बनवू ते परफेक्ट तयार होते. तर बघू शकता ह्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे, थोडंसं लिक्विड फॉर्ममध्येच यायला पाहिजे. आता हे ठेवूया थोड्या वेळासाठी बाजूला. आता बघू शकता ह्याच पातेलामध्ये तूप गरम केलं होतं, वितळून घेतलं होतं. आता याच पातेलमध्ये हे तूप काढून घेत आहे आणि हे तूप एक साईडला गरम करायला ठेवायचं आहे. तर कधी गरम करायला ठेवायचं आहे, मी लगेचच एक साईडला ते तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी बघा एक वाटी बेसनसाठी एक वाटी साखर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. वजनी म्हणायला गेला तर जसं की दोनशे ग्रॅम बेसन घेतलं होतं तर तुम्ही पावणे दोनशे ग्रॅम ते दोनशे ग्रॅम घेऊ शकता साखरसुद्धा, किंवा वाटीने म्हणलं तरी पण एक वाटी बेसन एक वाटी साखर परफेक्ट गोड होतो. तर बघा आता ह्या ठिकाणी साखर वितळली की उकळी येऊ द्यायचं आहे आणि एक तार पाक करायचा आहे. आता साखर वितळ्या वितळ्यासुद्धा तुम्ही बेसन घालू शकता ह्यामध्ये, पण एक तार पाक केल्यास लवकर ही रेसिपी होते. लवकर होण्यासाठी बघू शकता बोटाने मी तुम्हाला दाखवते, एक तार इथं पाक झालेला आहे. लगेचच एक तार पाक झाल्या झाल्या लगेचच आपलं जे काही बेसनचं आपण बॅटर तयार करून ठेवलं होतं ते ह्यामध्ये लगेचच घालून घ्यायचं आहे. अजिबात वेळ घालवायचं नाही, फटाफट अशा रेसिपी करावं लागतं, तर वेळ न घालवता, कारण जास्त पाक होईल. तर बघू शकता मस्त ह्यात सगळं काही आपण बेसन काढून घेतलेलं आहे. आता इथं सतत ढवळत राहायचं आहे. तर खूप सोपे आहे, फक्त लक्षपूर्वक ही रेसिपी बघा.
परफेक्ट बघू शकता तुम्ही या ठिकाणी लगेचच पाकात बेसन हे मिक्स झालेलं आहे. दुसरे एक सांगायचं विसरलेलं आहे, एक टीप नेहमी फॉलो करा. हे टीप अशी आहे की बेसन नेहमी चाळून घ्या, कारण त्यातले जर गुटुळ्या राहिल्या तर ते फोडायला फार वेळ लागतं आणि ते एक लवकर पाकामध्ये एकजीव होत नाही, त्यामुळं बेसन हे नेहमी चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता एक साईडला जे उरलेलं तूप होतं ते आपण तापायला ठेवलं होतं, ते छान कडक तापलेलं आहे. आता गरम गरमच तूप डावाने अर्धा अर्धा डाव करत असं ह्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि लगेचच हलवायचं आहे. आणि हे बेसन तूप सगळं ऑब्झर्व करून घेतं. ह्या बेसनमध्ये तूप अटलं आणि हे बेसन हे जे काही मिश्रण आहे ते असं कढईला चिटकायला लागलं की परत एकदा साजूक तूप ह्यामध्ये गरम गरम घालायचं आहे. पूर्णपणे ह्यामध्ये तूप आटलं की परत एकदा तूप घालायचं आहे. असं पूर्ण करत जायचं आहे, पूर्ण तूप संपेपर्यंत याच पद्धतीने करत जायचं आहे. तुम्हाला कुठेही व्हिडिओ स्किप न करता दाखवणार आहे, तेव्हा तुम्हीसुद्धा व्हिडिओ स्किप न करता बघा, तरच तुमच्या लक्षात येईल परफेक्ट Mysore pak कसं बनवायचं आहे ते. तर बघू शकता परफेक्ट. तर तूप घातले म्हणजे एक ते दोन मिनिटे असंच हलवत राहायचं आहे. तूप पूर्णपणे ऑब्झर्व केलं पाहिजे हे बेसन पूर्णपणे तूप जे आहे ते बेसनमध्ये नाहीच दिसलं पाहिजे. हलवाईमधून जेव्हा आपण Mysore pak आणतो ते जाळीदार का असतं, तर त्यांची महत्त्वाची टीप म्हणजे हेच असते, त्यांनी एक साईडला गरम तूप करायला ठेवतात आणि गरम गरमच तूप ह्यामध्ये घालतात. तर तूप घातल्या घातल्या हे पीठ कसं फसफसतंय बघू शकता तुम्ही, तुमच्या डोळ्यांनी बघू शकता लाईव्ह रिझल्ट. कारण असं पीठ फसफसून बघू शकता लगेचच जाळीसुद्धा ह्याला पडायला लागली. तर हे महत्त्वाचं आणि एकच कारण आहे की तूप ह्यामध्ये गरम गरमच घालायचं आहे. गरम तूप घातल्याने काय होतं, ते गरम तूप असल्याने इथं बेसनसुद्धा लवकर भाजतं आणि कारण खालनंसुद्धा ह्याला हीट आहे आणि वरूनसुद्धा गरम तूप घातल्यामुळं तर लवकर हे बेसन भाजतंसुद्धा आणि जाळीसुद्धा छान प्रकारे पडते. आता इथं पाव चमचा पिवळा कलर घातलेला आहे. म्हणजे बघा हलवाईमध्ये कसं असं छान कलरफुल पिवळे असं Mysore pak मिळतात, तर त्याच पद्धतीने दिसायला सुद्धा व्हायला पाहिजे. टेस्ट तरी येते सोडा, टेस्ट म्हणजे हलवाईपेक्षाही टेस्टी घरचं मस्त तयार होतं आणि कलरसुद्धा मस्त छान येतो, सुरेख येतो. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. तर कलर जरूर घाला म्हणजे दिसायला फार सुरेख दिसतं. तर बघू शकता मस्त ह्याला जाळे सुटलेलं आहे. पूर्णपणे हे बेसन हे जे आहे ते आपलं तयार होत आहे Mysore pakसाठी. तर सतत ढवळत राहायचं आहे. आता थोडंसं तूप राहिलेलं आहे ते सुद्धा आपण तूप ह्यामध्ये घालून घेऊया. तर तूप बरोबर तूप संपायला आणि हे आपलं बेसन पूर्णपणे भाजायला गाठच पडतं, कारण बघा परफेक्ट मेजरमेंट असेल तर काहीच चुकत नाही. मेजरमेंट कसं घेतलेलं आहे मी हे तुम्ही नक्की लिहून घ्या आणि त्याचप्रमाणे कुठेही कमी जास्त न करता तुम्ही त्याचप्रमाणे करा, तुमचं परफेक्टलीच होईल. तर बघू शकता मी आता गॅस बंद केलेला आहे, तूपसुद्धा संपलेलं आहे. आता बघा मी इथं इडलीचं भांडं घेतलेलं आहे, खोल भांडं, आणि ह्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता फटाफट काहीच वेळ घालवायचं नाही, ह्या रेसिपी जसं मी मगा म्हणाले त्याप्रमाणे फटाफट करावं लागतं. आता इथं असं आपण हा Mysore pak घालून घेऊया आणि जास्त जोर लावून अजिबात दाबायचं नाही, फक्त सेट करून घ्यायचं आहे एकसारखं, जेणेकरून ह्याला परफेक्ट जाळी पडेल. फक्त सेट केलेला आहे, चमच्याने वगैरे अजिबात दाबलेलं नाही, हलक्या हाताने फक्त लेवल करून घेतलेलं आहे. आता बघू शकता हे बाजूला ठेवलं होतं एक पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटात हे थोडेसे गरमच आहेत आणि आणि जास्त थंड झाल्यानंतर कापायला गेल्यानंतर फारच त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे थोडं गरम असतानाच चाकूने इथं कट करून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे बघा तुम्हाला दिसलंच असेल की जर तूप कसं बाजूला सुटलं होतं, तर हलवाईमध्ये जे Mysore pak करतात त्यांचंसुद्धा तूप असंच बाजूला सुटतं आणि त्यांनीच रेसिपी मस्त आपली होते. तर बघा या ठिकाणी मस्त असं एक लेव्हली मी व्यवस्थितपणे हे जे मी तुकडे करून घेणार आहे. तर चाकू थोडासा मंद होता, कारण चाकू धारदार असेल तर तुमचे व्यवस्थितपणे काप पडतात. तर असं एकसारखे मी इथं मैसूर पाकचे तुकडे करून घेणार आहे आणि शेवटी तुम्हाला दाखवेन. अगदी खुसखुशीत झालेले आहेत, कलरफुल झालेले आहेत, बघू शकता फार खुसखुशीत झालेले आहेत. आणि हे रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.